आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिकहून सटाण्याकडे येत असलेली बस कंधाणा फाट्यावर थांबविली नाही म्हणून एका प्रवासी महिलेने थेट बस चालकाची गच्ची पकडून मारहाण केल्याची घटना सटाण्यात घडली आहे. ही संपूर्ण घटना बस कंडक्टर व प्रवाशांनी मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद केली असून संबंधित महिला आणि तिच्यासोबत असलेल्या एका युवकावर सटाणा पोलिसांनी शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला असून आरोपी महिला व तिच्यासोबत असलेल्या एका युवकाला या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे. पिंपळगाव आगाराची बस MH 40 AQ 6377 नाशिकहून नंदुरबारकडे जात होती. दरम्यान सटाणा शहराजवळील कंधाणे फाटा येथे बस का थांबविली नाही अशी कुरापत काढून आरोपी महिलेने बस चालक यांची गच्ची पकडत शासकीय गणवेशाचे बटणे व खिसे फाडून मारहाण करीत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. बसमधील प्रवासी महिलांनी संबंधित महिलेला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला असता बसमधील महिला प्रवाशांना देखील त्या महिलेने शिवीगाळ केली. हे प्रकरण एवढ्यावरच न थांबता आरोपी महिलेने एका युवकाला फोन करून बसस्थानकात बोलावून घेतले. दोघांनी मिळून बस चालक व वाहकासह बस स्थानकामध्ये उपस्थित असलेल्या एसटीच्या अधिकारी व कर्मचारी यांनाही शिवीगाळ केली. एसटीच्या अधिकाऱ्यांनी सटाणा पोलिसांना या घटनेची माहिती दिली असता पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर पोलिसांना देखील या महिलेने उद्धट भाषा वापरली. अनेकांनी समजावून देखील संबंधित महिला आणि तिने फोन करून बोलावलेला तरुण संपूर्ण एसटी प्रशासनाला शेकडो प्रवाशांसमोर शिवीगाळ करत असल्याचे पाहून एसटीच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी पोलीस ठाणे गाठत संबंधित महिला व तरुणाविरुद्ध शासकीय कामात अडथळा आणल्या प्रकरणासह विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल कुमार भारती व पोलीस हवालदार YG Sisode पुढील तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.